एकमेकांच्या मदतीला धावून जाणं ही महाराष्ट्राची संस्कृती असल्याचं प्रतिपादन अहिल्यानगर शहराचे आमदार Sangram jagtap यांनी केलंय. maharashtra राज्यासह मराठवाड्यात मुसळधार पावसानं थैमान घातल्यामुळे महापुरात अनेक गावांचा संपर्क तुटला. यात शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. तर संसारोपयोगी साहित्य वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांवर, नागरिकांवर मोठं संकट कोसळलंय. तर आपण समाजात वावरत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून ए एम सरेनिया अपार्टमेंटमधील कुटुंबियांनी एकत्रित येत सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत आपलं कर्तव्य पार पाडलंय. एकमेकांच्या मदतीला धावून जाणे ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. पूरग्रस्तांना संकटकाळातून बाहेर काढण्याचं काम आपल्या सर्वांना करावं लागणार असल्याचं प्रतिपादन आमदार Sangram jagtap यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील पाईपलाईन रोड येथील ए एम सेरेनिया अपार्टमेंटच्या वतीनं पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला एक लाख बावन्न हजार एकशे अकरा रुपयांचा धनादेश जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करताना आमदार Sangram jagtap, प्रितेश शहा, राजेश गुगळे, सचिन ओस्तवाल, रमेश जाधव, दिलीप दाते, साहिल ओस्तवाल, बाळासाहेब शेटे, प्रताप काळे, दीपक देशमुख आदी उपस्थित होते. तर सावेडी भागातील पाईपलाईन रोड येथील ए एम सेरेनिया अपार्टमेंटमध्ये बावन्न कुटुंब राहत असून सोसायटीला पूरग्रस्तांसाठी मदतीचं आवाहन केलं असता रहिवाशांनी तातडीने एक लाख बावन्न हजार एकशे अकरा रुपयांचा निधी गोळा केला आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे धनादेश सुपूर्द केला. तरी अहिल्यानगर शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं पुढे येऊन पूरग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन राजेश गुगळे यांनी केलंय. तसेच आमदार Sangram jagtap यांच्या हस्ते जिल्हाधिकारी यांच्याकडे धनादेश सुपूर्द केला असून ही मदत प्रसिद्धीसाठी केली नाही तर त्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती होईल आणि मोठ्या प्रमाणात नागरिक पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी पुढे येतील अशी भावना रमेश जाधव यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये देखील उन्हाळ्यामध्ये अचानक ढगफुटीसारखा अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळाला आणि भारत हा देश हा कृषीप्रधान देश आहे आणि मग या कृषीप्रधान देशामधील आमचा शेतकरी बांधव हा अडचणीमध्ये या अवकाळी पावसामुळे येतो. त्याचं फार मोठं पिकाचं नुकसान हे आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. मग अलीकडच्या देखील दिवसामध्ये आपण नवरात्र उत्सव सुरू झाल्यापासून घटस्थापना झाल्यानंतर देखील अहिल्यानगर जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये देखील असाच अतिवृष्टीचा पाऊस, हा ढगफुटीसारखा पाऊस त्या त्या भागांमध्ये झाल्यामुळं आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं पाहायला मिळालं. आणि त्याला मदत म्हणून अहिल्यानगर शहरामध्ये राहणारा रहिवासी वर्ग आणि त्या रहिवासी वर्गामधला आम्हाला सिरिया म्हणून जी सोसायटी आहे पाईपलाईन रोड या परिसरामध्ये जवळपास बावन्न घरं आहेत, बावन्न फ्लॅट्स त्या ठिकाणी आहेत. त्या संपूर्ण लोकांनी जवळपास दीड लाखाची मदत स्वतः त्यांनी म्हणजे एक मेसेज टाकला की आपल्याला शेतकरी बांधवांच्या पाठीमागे उभं राहायचं, की ह्या देशामधला शेतकरी जर समाधानी राहिला तर या देशामधची प्रगती कुणी रोखू शकत नाही. आणि म्हणून त्या शेतकऱ्यांना एक बळ देण्याकरता ह्या संपूर्ण लोकांनी जवळपास दीड लाखापेक्षा अधिकची मदत आज सीएम रिलीफ फंड करता चेकद्वारे अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पंकजी आचे साहेब यांच्याकडे चेकद्वारे सुपूर्द केले आहे. या संपूर्ण रहिवाशांचे जवळपास बावन्न फ्लॅट धारक आहेत, या सर्वांचे अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अभिमान आहे की असे नागरिक या अहिल्यानगरमध्ये राहतात, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि शेतकरी वर्गाकडनं त्यांचे आभार व्यक्त करतो.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.